श्रींच्या आगमनाने बीबी नगरी दुमदुमली. श्रींच्या पालखीचे स्वगृही आगमन झाले असून दिनांक 4 ऑगस्ट रोजी बीबी येथे फटाक्यांची आतिषबाजी करीत जंगी स्वागत झाले. राजकीय, सामाजिक, सांप्रदायिक, प्रशासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांबरोबरच हजारो भाविक भक्त उपस्थित होते. बीबी हद्दीमध्ये आगमन झाल्यानंतर गणगणगणात बोते जय गजाननचा जयघोष पाहायला मिळाला. श्रींची पालखीमधील वारकरी एकमेकांना आलिंगन देऊन टाळ मृदुंगांच्या स्वरामध्ये आनंद व्यक्त करीत होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री संत गजानन महाराज पालखी पंढरपूरला रवाना झाली होती. दिनांक 21 जुलै रोजी करकंब पंढरपूरवरून शेगावसाठी मार्गस्थ झाली होती. श्रींची पालखी 14 दिवसानंतर 3 ऑगस्ट रोजी जिल्ह्यामध्ये दाखल झाली आहे. बीबी नगरीत जिल्ह्यातील दुसरा मुक्काम श्रींच्या पालखीने प्रवेश केल्यानंतर भाविक भक्तांकडून श्रींच्या पालखीतील वारकऱ्यांसाठी व भक्तांसाठी ठिकठिकाणी नाश्त्याची, पाणी, चहाची, फराळाची व्यवस्था करण्यात येते. श्रींच्या पालखी शहरामध्ये दाखल झाल्यानंतर ठिकठिकाणी पुष्पवृष्टी, रांगोळी काढून स्वागत करण्यात आले. ग्रामपंचायत व नागरिकांच्या वतीने श्री संत गजानन महाराजांच्या पालखीचे ठिकठिकाणी मनोभावाने स्वागत करण्यात आले. श्रींच्या पालखीमुळे शहरामध्ये यात्रेचे स्वरूप पाहायला मिळाले. अनुचित प्रकार घडू नये म्हणून जिल्हा पोलीस प्रशासन व स्थानिक पोलीस स्टेशनच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.